वावंजे येथील विवादित जमीन प्रकरणी व्यवहार प्रकरणी अकरावी पत्रकार परिषद नामदेव गोंधळी आपण घेत आहात. अगोदर आपली पूर्ण ओळख द्या, त्याच्यानंतर आपल्या जमिनीचा विषय सांगा, नेमका काय प्रश्न.
मी नामदेव शंकर गोंधळी चार वर्षापूर्वी चार वर्ष या लढा देत आहे.
वावंजे गाव.
मी माझी रजिस्टर वाटणीपत्राने जमीन आलेली दक्षिणेकडील विक्री केली होती, पण सर्वांनी संगनमत षडयंत्राने त्याच्यात सहदुय्यम निबंधक पनवेल तीन वर्ग दोन याचे पण अधिकारी सा सामील आहे. त्याच्यावर माझा आरोप नाही, त्यांच्यावर माझा पक्का आरोप आहे का त्यांनी तो बेकायदेशीर नकाशा स्वीकारलाच नको होता. त्याच्यात उल्लेख केले सदर पान नंबर बारा एकोणचाळीस वर काय, सदर खरेदी खतात जोडलेल्या नकाशात विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलं आहे, पण त्यांनी पाहायला हवा होता ना तो, त्यांनी पाहिला नाही ते. मग त्यांच्यावर मग आरोप आहे. भूमी अभिलेख सर्व अधीक्षक भालेराव व त्यांचे सहकारी नरेंद्र दामोदर नाईक, ज्योती मरकडे मॅडम, रूपनवर मोजणी कर्मचारी वसंत उगले या सर्वांनी खोटं काम केलेलं आहे. कारण सदर जे चुकीचा आकारफोड झालेला आहे मोजणीनंतर तीन दिवसांनी, त्याच्यात सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडला आहे. या अनुषंगाने मी सन्माननीय पवनजी चांडक साहेब यांना विनंती करेन व त्यांनी खोट्या तक्रार केसेसच्या अनुषंगाने विजय तलेकर साहेब यांच्यावर गुन्हा नोंद करण्यासाठी संबंधित पोलीस स्टेशनला आदेश द्यावेत.
पण मी काय म्हणतो, आज शेखर शेळके साहेब देखील आपल्या सोबत आहेत. शेळके साहेब, तुम्ही या सगळ्या बाबतीत अनेक वेळा त्यांचा संघर्ष पाहिलेला आहे.
बरोबर.
आज प्रांत कार्यालयासमोर ही पत्रकार परिषद आहे, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या बाबतीत?
या बाबतीत त्यांच्या जे सातबाऱ्यामध्ये अनैसर्गिक बदल झालेले आहेत, प्रत्येक शेतकऱ्यावर जर अन्याय होत असेल तिथे आम्ही नक्कीच येणार. आणि या नामदेवजी गोंधळी यांचा मी संघर्ष बस बघत आहे की कुणीही मला चला वडिलांची जमीन आहे, मिळाली तर मिळाली, झालं तर सगळ्यांचं होईल, ते माझंच होईल, असं प्रत्येकाने विचार करू नये. आपल्या स्वतःच्या जमिनीसाठी संघर्ष करावा. हा, हा नामदेवजी गोंधळी यांच्याकडून शिकण्यासारखा आहे. आणि नक्कीच मला वाटतं त्यांच्या या सत्याचा विजय, बोलताना की सत्याला वेळ लागतो पण अंधार होणार नाही, म्हणजे उशीर होईल पण न्याय नक्कीच त्यांना मिळेल या गोष्टीवर मला विश्वास आहे. आणि नामदेवजी गोंधळी यांना न्याय मिळेल याची मला संपूर्ण खात्री आहे.
या साहेब, दोन मिनिट बसा, दोन मिनिट बसा,
आपण न्यायदेवतेसमोर, आपण सरकारी कार्यालयासमोर बसलोय, पण आपल्याला न्याय नक्की मिळेल याचा विश्वास आहे.
बसा, बस बस तू बस दोन मिनिट बस.
धन्यवाद.
बरं गोंधळी साहेब, बरं बघा, एकच विषय आहे नेहमीचाच की पहिली गोष्ट, जमीन जी सध्या तुम्ही ज्याच्यासाठी भांडता ती जमीन तुमच्या काकांच्या नावावर आहे, बरोबर ना?
हम्म हम्म हम्म
आणि त्यांचा तोच विरोध असतो की बाबा काका जर जमीन विकले काकांनी तर अडचण काकांना असायला पाहिजे, परंतु तुम्ही तिथे भांडता, असा विषय आहे ना नेहमी.
हा मग म्हणून तेच सांगतो मी, काकांना त्यांचे मुलं पण सुशिक्षित आहेत.
हा
सुनील गोंधळी इंडामध्ये कामाला आहे, सुभाष गोंधळी चांगला कॉन्ट्रॅक्टर आहे, हा चांगला तो बिझनेस करतो.
हा
प्रल्हाद गोंधळी पण माझा भाऊ चांगला आहे, चांगल्या ठिकाणी कामाला आहे. त्यांची जमीन संपूर्ण मी नावावर केली आहे.
हा, आमच्या वडिलोपार्जित जमीन नावावर होती आणि असं करून त्यांना स्वतःचा हिस्सा माहिती नसावा, हे शर्मेची बाब आहे.
तुम्हाला काय म्हणायचं आहे की आता जो व्यवहार झालेला आहे तो तुमच्या जमिनीचा आहे का त्यांच्या जमिनीचा आहे?
हा, माझ्या जमिनीच आहे.
आता ते उतारावर तर त्यांच्याच जमिनीचं नाव आहे सगळं होतं.
अहो तेच तर सांगतो मी, त्यांना जो सातबारा केले त्यांचं जमिनीत
तुम्ही तुमच्या हिश्श्याची जमीन विकलेली आहे, ती कोणाला विकली आहे?
माझ्या विकलेले आहे मी, ती विक्रांतगिरी संसाराला
मग आता ती विकली, त्याचे पैसे तुम्ही घेतले, मग आता भांडता कशासाठी तुम्ही?
घेतले. हा, मग तेच सांगतो ना मी, मी चार लाख तीस हजार गुंठ्याने घेतलेले आहे.
हो
ते काका मला काय बोलले, काय सारा फार्म हाऊसला तू एक कोटी पैसे घेतलेले आहेस, मी त्र्याऐंशी लाख घेतले, त्र्याऐंशी लाख वीस हजार पाचशे ते माझ्या जमिनीचे आहेत. तुझा हिस्सा नावावर का झाला? याचा अर्थ त्यांचा पण सहभाग आहे, त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हायला पाहिजे.
बरं, आता कोर्टात तुमचा मॅटर चालू आहे सध्या, ते काय स्टेजला आहे?
हा, ते असं स्टेजला आहे का आता माझ्या वकिलांनी त्याच्याकडनं चुकीचा आकार फोड वाटणी पत्राचा नकाशा मिळावा म्हणून आणि सदर झालेला सातबारा नऊ बारा दोन हजार चोवीस एकवीस रोजी या निर्णयाने हक्क नोंद केस का तक्रार केस क्रमांक चारशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार एकवीस हे बंद केलेले आहेत सतरा पॉईंट सत्तर.
हा हो
कारण हे सतरा पॉईंट सत्तर कोणाचं क्षेत्र आहे? काकाचं वाटणी पत्राचं पान नंबर चार पंधरावर आहे. हे एवढं तर समजायला पाहिजे ना. आणि त्यांनी दोन वर्ष मला तसं अर्ज दिलेले आहेत त्याच्या मुलाने.
बरं, मला काय म्हणायचं माहिती आहे का, सगळ्यात मोठं म्हणजे हे सगळे क्लिअर कशाने होईल?
हा,
क प्रत नकाशाने क्लिअर होईल.
झालं ना बघा, प्रश्न कशा आहे ना तिथे.
ओके, आता त्या क प्रत नकाशामध्ये जर चूक झाली असेल तर ती चूक कोणाची आहे?
हम्म
भूमी अभिलेखवाल्यांची आहे ना.
झाला ना त्याने भालेरावने आहे ना, ऐका माझा,
मग भूमी अभिलेखवाल्यांची त्यांच्या विरोधात तुम्ही तक्रार करायला पाहिजे.
अरे भूमी अभिलेख ना सर्वांनी संगनमत षडयंत्राने केलेला आहे. त्या भालेराव साहेब मी सांगताना झोपला तो भालेराव साहेब, जर तुम्ही चुकीचा आकारफोड केलेला आहे, कारण मी विक्री केले त्या जमिनीतून त्याला चौदा गुंठे जमिनीची कॉरिडॉर महामार्ग संपादित जमिनीचे पैसे मिळत होते, पण आता जे तुम्ही आकारफोड केलं त्यांनी त्याला सात गुंठे पैसे मिळतात. याचा अर्थ त्यांनी सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल घडवलेला आहे. या कामी मला सोमनाथजी घारगे साहेब, हा थांबा जरा ऐका, यांनी मला आशीर्वाद दिला, गोंधळी तुम्ही विजयी व्हाल, त्यांचा आशीर्वाद मी खराच ठरवणार आहे.
बरं, मला
नितीनजी ठाकरे साहेब यांनी मला शुभेच्छा दिल्या आहे माझ्या आंदोलनाला. मला त्या देवताने मला कामाला जायला पण परवानगी दिली आहे, जा तू कामाला, रोज कामाला जा.
बरं, शेवटचा शेवटचा विचारायचं मला, आता ही जी जमीन आहे कॉरिडॉर महामार्गात जाणार आहे, बरोबर आहे?
हा बरोबर आहे. हा
आता ती सध्या संपादित केलेली आहे का प्रांत म्हणजे प्रांतांकडनं?
हा मी तेच साहेबांना आता भेटलो आज. आज अनिल ढवळे साहेबांनी मी ते स्वतः लवकर आले होते.
कोणाला भेटले?
अनिल ढवळे साहेब आपले यांना पवनजी चांडक साहेबांना, सन्माननीय प्रांत साहेब अनिल ढवळे साहेबांनी मी त्यांनी सांगितलं का मी तहसीलदारांशी बोलतो, आणि तहसीलदार विजय पाटील पण मला बोललेत.
नाही, ते आता संपादित केले आहे का सांगा.
संपादित म्हणजे साहेब तेच सांगतो ना, त्यांचे त्यांना पैसे मिळणार नाही हे मला मुंडके साहेबांनी पण सांगितलंय.
हा,
मी त्यांच्याकडे झिरो झिरो लावलाय दोघांच्यावर, बोलतो तुझा ज्यावेळी फैसला होईल, कारण चुकीचा आकारफोड पत्रक मी आव्हानित केलेलं आहे, पण त्याच्यात त्रुटी आहेत. त्यांनी मला एक नोटीस दिलेली आहे, परत त्या दिवशी गेलतो मी, आता चार दिवस झाले, तर परत मी अपील अर्ज करणार आहे.
ओके, धन्यवाद.
हां.
चला.
धन्यवाद.